मित्रांनो, अजून एक कोकणातील सुप्रसिद्ध बैलजोडी बिरजे आणि वस्ताद हे इथं दाखल झालेले आहेत.
वस्ताद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
माझं नाव रामचंद्र कदम.
अच्छा, कुठून आलात?
गाव कान्हे.
कुठून आलात आपण?
कान्यातून.
कान्यातून आलात. या बैलाचं नाव सांगायचं आहे.
वस्ताद.
वस्ताद आणि बिरजा.
बिरजा.
हीच गाडी आज पळणार आहे?
हो, स्वतःची गाडी.
दळवटण्यामध्ये जे राज्यस्तरीय मैदान पार पडलं होतं त्याच्यामध्ये गुलाल पात्र ठरला होता तो हीच जोडी होती.
हीच जोडी होती.
अच्छा, चालेल चालेल. मैदानाबद्दल दादा काय सांगाल, कसं झालं मैदान?
मैदान तर खूप छान आहे. इथलं आयोजक वगैरे नियोजक बाबाशेठ कदम यांचं नियोजन खूप चांगलं असतं.
अच्छा.
आणि जरा मैदान थोडं जरा उशीर झालं आहे, पण त्यांच्या योग्य तऱ्हेने पार पडतील, कारण यांचं जे संघटना आहे ते खूप चांगली आहे.
अच्छा, चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद साहेब, तुम्हाला पण.
ओके. अजून एक मित्रांनो देखणी बैलगाडी जोडी इथं उपस्थित झालेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगायचं आहे.
अमर थोरात.
अमर थोरात. कुठून आलात आपण?
कराडून.
कराडहून आलात.
हो.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
हा सोन्या, ते अर्जुन.
सोन्या आणि अर्जुन.
अर्जुन.
आज कुठली गाडी पळणार आहे?
हीच गाडी.
हीच गाडी सोन्या आणि अर्जुनच पळणार आहे. कोकणामध्ये पहिल्यांदाच पळताय की ह्याच्या आधी पळाला होता?
पळालेलो याच्यात.
ह्याच्या आधी पळालेला. ह्याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिली होती गाडी?
हा, राहिलेली.
मैदानाबद्दल काय सांगाल, मैदान कसं झालं?
छान आहे मैदान काय.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध
सुंदर.
बैल इथं उपस्थित झालेला आहे सुंदर. जे लास्ट टाइम चिरणीमध्ये जे मैदान पार पडलं होतं त्याच्यामध्ये गुलाल पात्र ठरला होता तोच सुंदर इथं उपस्थित झालेला आहे मित्रांनो.
कसे सुंदर आणि पक्षा घरची गाडी.
महाराजांनी पक्ष आणि सुंदर.
सुंदर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
नाव साहिल संदीप शिंदे.
कुठून आलात आपण?
आम्ही कान्यातून.
अच्छा, बैलाचं नाव सांगायचं आहे.
मग बैलाचं नाव पक्षा.
पक्षा. हा डायमंड.
हा डायमंड. डायमंड. तो सुंदर आणि नंद्या.
सुंदर नंद्या. आज कशी गाडी पळणार आहे, कुठली कुठली पळणार आहे?
आज घरच्याच गाड्या पळणार आहेत, नंद्या आणि डायमंड, पक्षा आणि सुंदर.
पक्षा आणि सुंदर आणि नंद्या आणि डायमंड.
डायमंड.
घरचीच गाडी पळणार.
हो, दोन्ही गाड्या गाडीवर ड्रायव्हर साहिल ड्रायव्हर.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे? अच्छा, मैदानाबद्दल काय सांगाल, मैदान कसं झालं?
मैदान चांगलं आहे. आपण मागच्या टायमाला बी इथे झालं तेव्हा आपली गाडी फायनलला होती इथे.
पळण्याचं अच्छा, इथं जिल्हास्तरीय झालं त्याच्यामध्ये गुलालाच पात्र.
गुलाला पात्र होती गाडी.
मित्रांनो, आता जे लास्ट मैदान जे इथं झालं अजगणीमध्ये, ह्याच मैदानामध्ये गुलालाच पात्र ठरली होती, तीच गाडी इथं दाखल झालेली आहे. शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
माझं नाव साहिल जाधव.
साहिल जाधव.
विसापूर गाव आपलं.
विसापूर.
हा.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैल आपला हा मार्तंड आहे. आणि हा, आणि हा नवीन खरेदी आहे.
तो मार्तंड. हा.
लेंगऱ्यातून घेतलेली सावकार.
सावकार.
11 लाखाची खरेदी आहे आता चालूची.
अच्छा, लेंगऱ्यामध्ये खरेदी केली होती. सावकार आज कोणाबरोबर पळणार आहे?
सावकार ही घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे.
हो.
याच्या आधी कधी कोकणामध्ये पळाला की पहिल्यांदा झालेला?
ह्याच्या आधी नाही आपण कोकणात पळालो, बैल मुंबईला पळालाय.
मुंबईला पळाला.
हा, बिनजोडला बैल पळालाय.
बिनजोडला पळतो. अच्छा.
आणि बकासूर सोबत वगैरे सगळ्यांबरोबर पळालेला बैल आहे आपला.
अच्छा.
मार्तंड.
मार्तंड. मित्रांनो, एक महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध बैल बकासूर याच्याबरोबर जो पळालेला आहे तो मार्तंड इथं ह्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि
सांगलीला आपण बांबवडे या गावात बकासूर आणि मार्तनची गाडी पळवली होती.
हा.
एक नंबर केला होता गाडीला.
अच्छा, ह्या मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
मैदान चांगलं आहे, फाट्या पण चांगल्या आहेत त्या पळायला. चांगलं रान आहे.
गट पडलेत की अजून पडायचे?
गट पडलेत. 11व्या गटामध्ये 4 नंबर तासावर आपली गाडी आहे.
4 नंबर तासामध्ये लागलेले आहे. चालेल. आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आपला बंटी ड्रायव्हर एकांबेचा आहे. हिंदकेसरी ड्रायव्हर आहे तो पण.
अच्छा.
चांगल्या गाड्या पळवतो.
चालेल. मित्रांनो, एक सुप्रसिद्ध बैल जो ह्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध बैल इथं उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र कोकण केसरीमध्ये गुलाल पात्र ठरला होता तो बुलेट. त्याचबरोबर आताच मागच्या महिन्यामध्ये दळवटण्यामध्ये जे राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा आली त्याच्यामध्ये देखील गुलालास पात्र ठरला होता तो बुलेट या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगायचं आहे.
माझं नाव संदेश सुरेश साने.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
माझा तो बुलेट.
एक नंबरचा बुलेट.
हा एक नंबरचा बुलेट.
हा.
2 नंबरला आहे तो रुबाब आहे.
रुबाब.
हा.
अच्छा.
पेडांब्याचा आदत केसरी झालेली तिथं 2 नंबरचा मानकरी.
अच्छा.
हा मधला मथुर, हा घेतलेला गेल्या वर्षी.
मथुर.
आणि गेल्या वर्षी ह्याच मैदानात 1 नंबरचा मानकरी होता तो हा बादल आहे.
अच्छा. मित्रांनो, ह्याच मैदानामध्ये जो लास्ट मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी ठरला तो बादल देखील इथे उपस्थित झालेला आहे.
गेल्या वर्षी जे ओपनचं मैदान झालं ना इथं 1 लाखाचं, त्या 1 लाखाच्या मैदानात ह्याच बादलचा 1 नंबर होता.
अच्छा. अच्छा.
इथं आपल्या इथे.
आणि हा
हा आमचा उगवत होता पिस्टन.
पिस्टन. काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं झालंय?
मैदान काय आमचं घरचंच मैदान आहे.
अच्छा.
मैदान काय ओके एकदम.
गट पडलेत की अजून पडायचे?
गट पडले जातात.
किती नंबरला आहे?
आत्ता निघाले एक चौथ्यात आहे, एक सहाव्यात आहे.
अच्छा.
एक 13व्यात आहे.
अच्छा, पहिरा कसा कसा असणार आहे? बुलेट कोणावर पळणार आज?
बुलेट पाहणार आहे नक्कीसोबत.
अच्छा.
वरतून घाटावरूनच 2 बैल मागवले त्यांच्यासोबत.
अच्छा. आणि बादल?
सॉरी, बादलला नखरे आहे.
बादल आणि नखऱ्या.
हा, बादल आणि नखरे पाहणार.
आणि बुलेट आणि?
बुलेट आणि तो वरतून एक बैल आहे, त्याचं नाव नाही माहिती.
अच्छा. पिस्टन?
पिस्टन आणि मथुर आमची घरचीच गाडी पाहणार.
अच्छा, पिस्टन आणि मधून घरचीच गाडी पळणार.
हा, घरचीच गाडी.
ड्रायव्हर कोण असणार आहे गाडीवर?
आज ड्रायव्हर आता वरतून मागवले एक भैया ड्रायव्हर म्हणून आहे.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर.
तो नाही, भैया खटावचा भैया म्हणून.
अच्छा.
खटावचा भैया ड्रायव्हर आहे, त्याला बोलवलेली आहे, तो एक असणार आहे.
खटावचे.
आणि बाकी आपले लोकल जे आहेत ड्रायव्हर त्यातल्याच एखाद दुसरं कोण बसणार.
चालेल चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप.
हो, धन्यवाद.
अजून एक मित्रांनो सुप्रसिद्ध कोकणातील बैल चिमण्या हा महाराष्ट्र कोकण केसरी जे मैदान पार पडलं होतं त्याच्यामध्ये गुलालास पात्र ठरला होता तो एक चिमण्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. त्याचबरोबर आता लास्ट जे दळवटण्यामध्ये जिल्हास्तरीय मैदान झालं त्याच्यामध्ये देखील ह्या बैलाने गुलाल पात्र केलं होतं, तोच आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
प्रज्वल प्रमोद मुस्के.
मालकाचं नाव सांगायचं आहे?
मालकाचा निखिल.
निखिल मस्के. बैलाचं देखील नाव सांगायचं आहे.
चिमण्या आणि लक्षा.
चिमण्या आणि लक्ष. आज चिमण्या कोणाबरोबर पाळणार आहे?
चिमण्याचं शेटनी नियोजन केलंय.
अच्छा.
वरूनच आणलाय बैल त्याच्यासाठी खास.
अच्छा, मैदानाबद्दल?
लक्ष आपल्या इकडेच पाहणार, आपल्या इकडच्या बैलासोबत.
अच्छा, दोघांचे म्हणजे वेगवेगळे पहिले.
वेगवेगळे आहेत, वेगवेगळे आहेत.
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर आहे.
चालेल.
रान चांगला आहे.
रान चांगलं आहे. चालेल चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
अजून एक देखणा बैल इथं उपस्थित झालेला आहे मित्रांनो. बिंजोडला हा बैल पळतो, तो ह्या ओपनच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
माझं नाव समर्थ जोईल.
हा.
मुंड्यातली गाडी आहे.
मुंड्यातलं.
त्याचं नाव चिन्या आणि तो दबंग.
चिन्या आणि दबंग.
दबंग.
आज हीच गाडी पळणार आहे की?
हो, आज ही गाडी पाहणार.
चिन्या आणि दबंगच पळणार आहे.
हो.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
गाडीवर ड्रायव्हर घाटावर आहे. बापू ड्रायव्हर आहे.
बापू ड्रायव्हर. चालेल चालेल.
दिनेश ड्रायव्हर.
दिनेश ड्रायव्हर असणार.
हा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
हो, ठीक.